त्या महिलेचं पूर्ण शरीर काळं निळं झालेलं आहे. किती वेदना झाल्या असतील, अहो तुम्ही कल्पना करू शकत नाही एवढं भयानक मारहाण त्या महिलेसंदर्भात झालेली आहे. खरोखरच त्या महिलेस तुम्हाला संतोष देशमुख घडवायचा होता का? त्या महिलेचा तुम्हाला मर्डर करायचा होता का? त्या महिलेचा तुम्हाला खून करायचा होता का? असे अनेक गंभीर गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत. नमस्कार, Vishwa twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे आज आपल्या समोर एक महत्वपूर्ण विषयावरती चर्चा करण्यासाठी Vishwa twenty four न्यूजच्या माध्यमातून आपल्या समोर येतोय.
ती ती झाली वकील आणि वकिलनीच्या जोरावर तिला माहिती की कायदा कसा चालवायचा आणि कसा फिरवायचा, त्याच्यामुळं अगणित खोटे गुन्हे दाखल केले तिनं. माझ्यावर स्वतः अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. कायद्याचा अडसर घेती. आता जी गुन्हा दाखल केलाय त्या गुन्ह्यात त्या पोरीला गावकऱ्या कुणी मारलं नाही, काही नाही, त्यांच्या त्यांच्या आपसात भांडणं झाले ते त्यांची ती कुठं झाले ती बी पता नाही आम्हाला.
बीड जिल्ह्यातील महिला वकील, या महिला वकिलाला गावातील सरपंच व त्यांच्या बगल बच्चांनी बेदम मारहाण केल्याचे चित्रीकरण, फोटो आणि बातम्या सोशल मीडियावरती सध्याला प्रसारित होत आहेत. परंतु खऱ्या अर्थानं ही घटना का घडली, कशासाठी घडली हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून अशाच महत्त्वपूर्ण घटना पाहण्यासाठी अपडेट्स राहा फक्त Vishwa twenty four news वरती. तर मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत. बीड जिल्ह्यातील अनेक वेगवेगळ्या घटनांनी बीड जिल्हा सध्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा क्राईममध्ये बिहार ठरतोय आणि सर्वत्र बीड जिल्ह्यामध्ये क्राईमचा वाढता रेट आपण पाहू शकतोय. परंतु या महिला वकिलाला गावातील सरपंच व त्यांचे बगल बच्चे या सर्वांनी एकत्रित मिळून त्या महिला वकिलाला शेतामध्ये गाठून त्या महिला वकिलांना गोल रिंगण करून सर्वांच्या मध्ये त्या महिला वकिलाला घेऊन बेदम मारहाण करतात, जेसीबीच्या पाईपने मारतात, लाकडी दांडके व त्या दांडक्यांना लोखंडी मूठ बसवलेले, अशा लोखंडी मुठीच्या दांडक्यांनी या महिला वकिलाला मारहाण करतात. या महिला वकिलेचं पूर्ण शरीर अक्षरशः काळं होतं.
या महिलेच्या अंगावरती इंचभर देखील जागा शिल्लक राहत नाही एवढी अमानुष मारहाण या महिला वकिलाला केली जाते. खऱ्या अर्थानं प्रश्न माझा हा आहे, या महिला वकिलाच्या संदर्भात खरोखरच तुम्हाला दुसरा संतोष देशमुख घडवायचा होता का? या महिलेचा खरोखरच तुम्हाला संतोष देशमुख सारखा निर्घृण खून करायचा होता का? अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये माझ्या? कुठं नेऊन ठेवलात महाराष्ट्र माझा? खऱ्या अर्थानं या महिला वकिलांनी एकच प्रश्न उपस्थित केला होता की मी लॉची विद्यार्थी आहे, मी लॉ करते, मी वकिली करते, माझ्या घरासमोर जे भले मोठे हनुमान जयंतीच्या निमित्तानं जे भोंगे लावलेत ना भोंगे, ते भोंगे बंद करा, मला अभ्यास करायचा, डिस्टर्ब होतोय. हा प्रश्न उपस्थित करणं त्या महिलेची चूक होती का? खऱ्या अर्थानं एखाद्या विद्यार्थ्याला अभ्यास करत असताना तुम्ही मोठमोठ्या आवाजाने कर कर्णकर्कश आवाजामध्ये भोंगे लावणं ही खऱ्या अर्थानं चूक आहे. परंतु बीड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन असेल किंवा राजकारणी लोक असतील, या सर्वांच्या संगनमतानं हे सर्व कटकारस्थान त्या ठिकाणी घडवलं जात आहे. कारण का, जे आपण निवडून दिलेले आमदार, खासदार, सरपंच हे जे असतात ना, हे त्यांच्या पाहिजे त्या सुविधेप्रमाणे प्रशासनाला हाताळत असतात आणि पोलीस प्रशासन जर कदाचित त्यांच्या कर्तव्याशी एकनिष्ठ राहिलं, बघा पोलीस प्रशासन जर त्यांच्या कर्तव्याशी एकनिष्ठ असेल तर मग तिथं कुणीही असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, सरपंच असू द्या, कुणी असो, त्यांचं पोलीस प्रशासन कधी ऐकणार नाही. परंतु पोलीस प्रशासनातील जे अधिकारी आहेत हे अधिकारी त्या निवडून आलेल्या प्रतिनिधीशी त्यांचे लागेबांधे असतात, त्यांच्याकडनं काहीतरी चुकीचं काम त्यांच्याकडनं घडवून घेतलं जातं. म्हणून पोलीस प्रशासन असेल किंवा प्रतिनिधी असतील, या सर्वांनी एकंदरीत एक एका मताने कायद्याचा दुरुपयोग करण्याचं षडयंत्र त्यांनी तयार केलेलं असतं. आता या महिला वकिलेच्या घरासमोर भल्या मोठ्या आवाजामध्ये पिठाच्या गिरण्या किंवा चक्क्या त्या ठिकाणी चालू असतील तर त्या साहजिकच त्या महिलेला त्रास होत होत असेल.
तुम्हाला धार्मिक उत्सव साजरे करण्यासाठी कुणीही मनाई करू शकत नाही. धार्मिक उत्सव साजरे केले पाहिजे का? तर केले पाहिजे, परंतु धार्मिक उत्सव साजरे करत असताना इतर लोकांना त्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास होणार नाही, लाऊडस्पीकरचा त्रास होणार नाही, डीजेचा त्रास होणार नाही, याची खबरदारी घेणं खरं तर आपली जबाबदारी असते. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला मोठे मोठ्या आवाजात ध्वनी प्रदूषणाच्या उद्देशाने किंवा धार्मिक उत्सवाच्या निमित्ताखाली मोठ्या मोठ्या आवाजात तुम्ही भोंगे लावत असाल तर खऱ्या अर्थानं हा गुन्हा आहे. मी जे बोलतोय ना, तुम्ही मोठ्या मोठ्या आवाजात स्पीकर लावणे रात्री अपरात्री बारा एकच्या दरम्यान, रात्री दहाच्या नंतर अकराच्या नंतर तुम्ही जे लाऊडस्पीकर लावून एखाद्या व्यक्तीला त्रास देण्याचा उद्देश तुम्ही डोळ्यासमोर ठेवता ना, हा गुन्हा आहे. त्या महिला वकिलाला तुम्हाला बेदम मारहाण करण्याचा अधिकार कोणी दिला? ती महिला वकील जर समजा पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील, गावातील कर्मचारी असतील, सरपंच असेल, यांना जर वेळोवेळी सूचना करत असेल की बाबा या भोंग्यापासून मला त्रास होतोय, या लाऊडस्पीकरपासून मला त्रास होतोय, या गिरण्यांपासून मला त्रास होतोय, अहो अक्षरशः ती महिला आजारी पडली, आजारी. रोज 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 तोच कर्णकर्कश आवाज ऐकून तिच्या मेंदूवरती परिणाम होण्याची वेळ आलेली आहे. एखाद्या व्यक्तीला जर समजा तुम्ही दररोज तीस तीस गोष्ट तिच्या कानावरती ऐकवत असाल तर त्याचे परिणाम, गंभीर परिणाम भोगावे लागतात. आणि ती महिला वकील आहे आणि गावातील काही महिला असं म्हणतात की त्या महिलेला कुणीही मारहाण केली नाही, तिच्या घरातल्या व्यक्तींनीच तिला मारहाण केली, आणि असंही म्हणतात की तिचं घर आम्हाला माहिती नाही. जर त्या महिला वकिलाचं घर तुम्हाला माहिती नाही, ती कुठतरी जाऊन मार खाऊन येते. अहो हे एवढं साहजिक नाहीये. एवढ्या सहजासहजी अंग पूर्ण काळं निळं होईपर्यंत मार खाणं सुखाचं नाही.
तुम्ही सहजासहजी या गोष्टीची कल्पना करा. आणि ज्या सोशल मीडियावरती येऊन कॅमेऱ्यासमोर ज्या भुंकतायत ना महिला, त्यांनी स्वतःला विचारावं, आपल्या अंगावरती एक फटका पडल्यानंतर अंग काळं निळं झाल्यावर काय वेदना होतात त्या. त्या महिलेचं पूर्ण शरीर काळं निळं झालेलं आहे, किती वेदना झाल्या असतील. अहो तुम्ही कल्पना करू शकत नाही एवढं भयानक मारहाण त्या महिलेच्या संदर्भात झालेली आहे. खरोखरच त्या महिलेस तुम्हाला संतोष देशमुख घडवायचा होता का? त्या महिलेचा तुम्हाला मर्डर करायचा होता का? त्या महिलेचा तुम्हाला खून करायचा होता का? असे अनेक गंभीर गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये घडतायत आणि याला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.